बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे काल गणपती विसर्जन दरम्यान तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी मलकापूर पोलीस उपअधीक्षक यांची चौकशी करून अहवाल वरिष्ठाकडे सादर करण्यात येईल. अद्यापही कुठलीही कारवाई झाली नसल्याची अमरावती विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांची खबरे शामतकला माहिती. मलकापूरचे D Y S P Devrao Gawadi यांच्याविरुद्ध कारवाई झाली का, या संदर्भातही त्यांनी स्पष्टीकरण दिले. विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे खबरे शामतकला काय म्हणाले, आपण ऐका.
अ, काल रात्री जळगाव जामोद या ठिकाणी विसर्जन मिरवणूक चालू असताना दोन गटामध्ये वाद झालेला होता. त्या वादामुळे मिरवणूक थांबलेली होती. मिरवणूक थांबल्यानंतर मिरवणुकीतील मंडळाच्या प- पदाधिकाऱ्यांनी कारवाई करण्यासाठी आग्रह धरलेला होता. त्यांना योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं आम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे आता विसर्जन मिरवणूक अ, सकाळपासून अ, सुरू झालेली आहे आणि शेवटचा गणपती शहरातून बाहेर गेलेला आहे.
सर, काल गणेश भक्तांवर काही पोलीस स्टेशनमध्ये लाठीचार्ज झाल्याची माहिती आहे, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई वगैरे होणार?
याच्यामध्ये ज्यांच्याकडून पण काही अ, चूक झाली असेल त्याच्यावर चौकशी करून कारवाई करण्यात येणार आहे.
काही आरो- आरोपींवरती काही गुन्हे दाखल झाले का सर यामध्ये दगडफेक प्रकरणात?
कायदेशीर कारवाई करण्याचं काम चालू आहे.